नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटने तिघे जण गंभीर जखमी. म्हैसाळ येथील घटना. सिलेंडरचा स्फोट इतका भयंकर होता की घर आणि भिंत पडली व तिघे जण झालेत गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज घडली. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे शेडबल रोड मळा भाग वस्तीत सकाळी साडेपाच वाजता घरगुती गॅसवर पाणी तापवत असताना अचानक झालेल्या स्फोटमध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले. सिलेंडर लिकेज झाल्याने ही घटना घडली असल्याचे बोलले जात आहे. यात सूर्यकांत हंबीरराव वनमोरे वय चाळीस वर्ष, मयुरी सूर्यकांत वनमोरे वय पस्तीस वर्ष व प्रिया सूर्यकांत वनमोरे वय दहा वर्ष हे तिघे जण गंभीर जखमी झाले. स्फोट इतका भयानक होता की राहत्या घराचे छत व भिंत कोसळली आहे. जखमींना सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते. पोलिसांनी घटनास्थळी डॉग स्क्वॉड नेऊन घटनेबाबत चौकशी सुरू केली. या घटनेची मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद देखील करण्यात आलेली आहे. टीव्ही न्यूज मराठीचे कॅमेरामॅन अनिकेत सावंत यांच्यासह प्रतिनिधी रमजान कुटवाडे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.